अमरावती महानगरपालिका हद्दीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत ज्यांना घर नाही अशा लोकांना घरे दिले जातात. मात्र अमरावतीच्या RahataGaon परिसरामध्ये 48 लाभार्थीकरिता घरांचे बांधकाम चालू आहे. या ठिकाणी अमरावती जिल्ह्याचे खासदार BalwantWankhade व माजी मंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते SunilDeshmukh यांनी पाहणी केली. यावेळी या घरांचे चालू असलेले बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप खासदार BalwantWankhade यांनी केला. या ठिकाणी स्लॅब पूर्णपणे गळत असून याचे पिल्लर देखील व्यवस्थित नाही. एकूणच सर्व बांधकाम व बांधकामात वापरण्यात येणाऱ्या वस्तू निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप खासदार वानखेडे यांनी केला. तर या कामाचे संपूर्ण ऑडिट करून व्यवस्थित नियमाप्रमाणे करावे अशा सूचना खासदारांनी दिल्या. 30 जून पर्यंत संपूर्ण कामे करूनही घरे लोकांच्या ताब्यात देण्याच्या सूचना असताना सुद्धा याचं काम फक्त 50% काम झालंय. त्यामुळे तातडीने संपूर्ण काम करावं, लोकांनाही घरे द्या असे खासदार BalwantWankhade यांनी कंत्राटदारांना सांगितलंय.
शहरात खाजगी भागीदारी या योजनेद्वारे लाभार्थ्यांचा हिस्सा घेऊन घरांची निर्मिती गेल्या 2016मध्ये मंजूर झाली, परंतु तो DPR त्याला कार्यारंभ आदेश हा 2018ला दिला आणि 2020पर्यंत ही घरे पूर्ण करून लाभार्थ्यांच्या ताब्यात देणार होते, परंतु अनेक अडचणीत हा प्रकल्प थांबला गेला आणि आज सुद्धा तो अपूर्ण आहे. 6 वेळा याच्यात सुधारित प्रमा झाल्या, 6 वेळेस त्याची मुदतवाढ देण्यात आली, परंतु आजही ती पूर्ण त्या लोकांचं स्वप्न अधुरं आहे. आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कंत्राटदारांना जी काही अनियमितता आहे ती खऱ्या अर्थानं कंत्राटदारांना अनियमितता केली आणि त्यामध्ये मग त्याचं बांधकाम असेल किंवा इतर काही बाबी असेल ह्या अतिशय चुकीच्या पद्धतीने निकृष्ट दर्जाच्या ह्या आज केल्या गेल्या. या संदर्भात माझ्याकडे तक्रार होती, म्हणून प्रत्यक्ष मी सनदिकेच्या जिथं बांधकाम सुरू आहे तिथं गेलो. ते काम जवळपास 30% काम अजून झालेलं नाही.
संबंधित अधिकाऱ्यांना वगैरे.
नाही, या संदर्भात तर काम जे पाहिलं ते मी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होतं. कॉलम सगळे आउट होते, अनेक बाबी आहेत त्याच्यात डस्ट 50%च्या वर डस्ट वापरला गेला. ह्या सगळ्या बाबी त्यामध्ये असल्यामुळे ती जी इमारत होणार आहे ती इमारत हे मानवी वस्तीसाठी धोकादायक आहे आणि धोकादायक निर्माण होणार आहे आणि त्यामुळे ती जी काही इमारत आहे ती इमारतीचं बांधकाम थांबवण्यात आलेलं आहे आणि संबंधित बांधकामाच्या संदर्भात जे टेस्टिंग रिपोर्ट राहतात ते शासनाकडून बोलावले गेलेले आहेत. मी संबंधितांना असे निर्देश दिले की ते जिथपर्यंत हे रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे काम सुरू करू नये आणि जर काम खराब असेल तर निश्चितच पाडण्याच्या संदर्भात आम्ही आयुक्तांना पत्र देऊ.
मला आज सकाळी खासदार महोदयांचा फोन आला होता की पंतप्रधान आवास योजनेमध्ये जे काम चालू आहे, जे कन्स्ट्रक्शन सुरू आहे, त्याची क्वालिटी एकदम खराब आहे, लोकांची सातत्याने ओरड आहे आणि मुख्य म्हणजे जो टाईम दिलेला आहे त्या टाईममध्ये आज 3%ही काम झालेलं नाही. 6 महिन्याचा वेळ त्यांना दिलेला होता, त्यांना तो 3%ही काम झालेलं नाही. म्हणून आम्ही पाहणी करण्यासाठी आलो आणि आमच्या असं लक्षात आलं की कॉन्ट्रॅक्टरनी जो स्लॅब टाकला तेव्हा कोणी उपस्थित नव्हतं, स्लॅब गळून राहिलेला आहे, त्याचं अलाइनमेंट नाही, काही नाही. म्हणजे हे जर घरात हे जर काही जे गोरगरीब राहायला जातील, जे सर्वसाधारण लोक झाले त्यांना आयुष्यभर याचा त्रास होणार आहे. म्हणून खासदार महोदयांनी याची दखल घेतली आणि आता आम्ही त्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांना खासदार महोदयांनी हे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की याच्यामध्ये कोणतीही हयगय आम्ही सहन करणार नाही. पंतप्रधान आवास योजनेमध्ये होणारी घरं ही चांगल्या क्वालिटीचीच झाली पाहिजे, या बाबतीत आम्ही सतर्क राहू.
महानगरपालिका असं बोललं जातं, तुम्हाला काय वाटतं?
सुरुवातीला हे काम मला आठवतं की डंकन नावाची एक कोणती मुंबईची कंपनी होती, त्याला देण्यात आलेलं होतं. ही डंकन कंपनी सत्तारूढ पक्षाच्या जवळच्या लोकांची होती. या आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की कुणालाही सबलेट करता येणार नाही. या डंकन कंपनीने नागपूरच्या एका त्यांच्या सत्तारूढ पक्षाच्या कार्यकर्त्याला, ज्याचा याला काही अनुभव नसता, त्याला दिली. त्यांनी पुरा सत्यानाश हा हक्क करून टाकला. आता शेवटी त्याचा ते टर्मिनेट करून दुसऱ्या लोकांना हे काम दिलेलं आहे. आणि एकंदरीत ज्याचा म्हणजे जिथे वाळू आणि रेती वापरायला पाहिजे तिथे त्यांनी चुरी वापरलेली आहे आणि त्यामुळे आज स्लॅब असा दिसतो आहे तुम्हाला की त्या स्लॅबमध्ये कोणती ताकद नाही. आज त्याच्या क्वालिटी कंट्रोलसाठी आणि क्वालिटीच्या टेस्टिंगसाठी 3 ठिकाणी सॅम्पल्स पाठवलेले आहे. 1-2 दिवसात सॅम्पल आल्यानंतर हे स्लॅब पूर्ण तोडायचे, नवीन करायचे का या बाबतीतला निर्णय अधिकारी घेतील.